तर नमस्कार मंडळी, आपल्या बघितल्या सगळे व्हिडिओ कशा व्हिडिओ वाटल्या तुम्हाला, fishing च्या डीप सीच्या व्हिडिओ कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये मात्र सांगा या व्हिडिओमध्ये सुद्धा. कारण आता मी तुम्हाला दाखवणार आहे ओव्हरऑल मावरा, म्हणजे सगळ्या व्हिडिओ मधला, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सेपरेट सेपरेट दाखवला, सेपरेट सेपरेट व्हिडिओमध्ये किती मावरा भेटला ते दाखवला, पण आता सगळ्या व्हिडिओमध्ये भेटलेला टोटल मावरा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. किती मावरा भेटला त्याचा अंदाज पण तुम्ही लावू शकत नाही, एवढा मावरा भेटला आणि एवढा मावरा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा या मावराच्या व्हिडिओचा आनंद घ्या, कारण या शेवटी आठवणी असतात, शेवटी आठवणी असतात. आपण एकदा सोशल मीडियावर कुठल्याही आठवण टाकल्या का ते कायमच्या आपल्याला पाहिजे बघायला भेटतात की यावेळी आम्ही एवढा मावरा आणला होता, इथून आणला होता. डीप सीची या व्हिडिओची शेवटची व्हिडिओ, डीप सी मधली आपली शेवटची व्हिडिओ आणि या डीप सी शेवटच्या व्हिडिओचा हा मावरा बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. तर बघताय मंडळी आपले सगळे अँगलर्स आणि आता पोहोचतोय आपण करंजा जेटीवर. तर बघताय पोहोचलो होतो आपण आता करंजा जेटीला. तर बघताय असते असते आता सगळा सामान आपला काढायचं काम चालू आहे. पहिले तुम्हाला मावरा किती आलाय, मावरा किती भेटलाय ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
ये तो पाहिजे ना तुम्हाला.
तर बघताय पहिले सगळा सामान काढतात, पहिले खाली करतात आपली बोट.
ते पोचून घेऊ पुढं.
तर चला आता मस्त आपला पहिला मावरा बाहेर काढू, मावरा बघू तुम्हाला दाखवते का ते.
हे पाईप करतात
ओमकार सोबत जात असते.
हा गव्हांचा. तर चला आता आपला मावरा सगळा काढायला केली आहे सुरुवात.
हे यांचं घे, चल यांचं उतर कोणतरी.
यांशी एक जण घे ना,
हे धीरज यांचं उतर तू चल. आणि गाठी बिटी सोडू नका, कोणत्या कोणत्या तशाच ठेवा.
जशा तशाच टाक.
दगड ठेव, ढाकणं ढाकणं दगड ठेव डायरेक्ट.
आ, कडक
नीट ठेव, नीट ठेव धीरज. हे हर्षद, आता गेला हाताला. नाही, काय टाकलं
बोटिंगशी आपला खणांशी आता मावरा सगळा काढायचं काम चालू आहे.
राजू काय आणि ही माझी आहे.
ये टेप वाला मेरा है.
अरे ये ये इसमें कुछ नहीं है.
बरं पिरलाय.
हा त्यांच्या गाठी आहेत बघ सगळ्या.
या कोणता झेंगाट आहे
या जोडपा जोडपा आपला.
वही आपला
ही घे, ही घे.
या आमच्यात?
तुझ्यात शाला माझी मला लई मोठी असेल.
हा
हो जाते लय मोठी आहे.
साइड कर रहा हूँ कि भाषण मार रहा है,
हे बघा सगळा मावरा काढायचं काम चालू आहे.
अरे वैसा नहीं, अरे ऐसा जितना खुला है ना ऐसा रख,
याचे नाक्रम कला उतरले माहितीये का, त्याचेच अर्धे आणि याचे नाही बघ.
समझला? अरे ऐसा,
ते
अविदा त्याच्यात
लेकिन अभी अभी ऐसा बांधा हुआ हो.
हाँ वो बाद में रख, पहले छुट्टा है वो देख.
पहिला रहने दे, ऐसा रहने दे.
चलो कन झाला खाली, आपली ड्युटी संपली.
ये भैया
ठीक है, वो रहने दे अभी, वो बराबर है.
यात आम्ही आपले
अभी आगे रख, ऐसा सब दिखना चाहिए कितना है.
ये अपना है, आपला आहे, आपला आहे. बघा कसा मावरा करता, फुल गोंगाट फुल चालू आहे जबरदस्त. एक आर अर्धा नाही कट झाला अजून तो.
अर्धा जास्त भरलंय.
काय गेल तो रे आवरा मावरा गेल तो काय
आनंद मान, आनंद मान.
त्याच्याकडे का
माझी नाही ती सुरमई.
ही माझी
हे माझी नाही.
डायमंड अरे रख ना बाद मध्ये एक ए सुरमा एक जगह रख तीन.
कडक कडक डायमंड जेट डायमंड ट्रॉली आपले
हा.
गल आहे तोंडात.
हाँ बीच में रख
गेलं ते आपले
सुरमा एक जगह तीन रख.
एक साईडला ठेवायचं काम तर तुम्हाला दाखवायचं आहे ना कधी भेटल्या ना त्या.
अरे वो फिंगर एक ही बाजू में.
ये निकाल के दे उधर से, उधर कोई खड़ा है, उधर से निकाल के दे.
हा यो आहे ठेव, यो आहे ठेव, जिथे दे फक्त जिथे दे.
ही एक डायमंड ट्रॉली तिला तर खरी बघ. ए याचे आक्रमचे आहे,
ए, गाडला नाही आता.
इकडे बेंडल्या ना.
आक्रमणी बॅनल्यान सेम हात दोन्ही.
बॅग
ए, वो काटता पड़ा पलटी मार रे जरा, उसको पलटी मार, ऐसा इधर पलटी मार.
आठ ते काय हे देख तीन त्या ठेव, तीन देस त्याच्या डायरेक्ट. वो तीन इधर रख, ऐसा रख सीधा उधर लाईनी से.
हाँ उसका ही है, टेप वाला उसका ही है.
हा बस
आई मनीष मार्केटचा माल नाही, आम्ही आणलेला माल आहे. मनीष मार्केट
हा, हे माझे.
मग गरमून आणलेला आहे.
तो पण जालांचा नाही, गरवून हात गरवलाय.
अरे राहू दे ते चिट्या ठेवायला.
ए बशी घे इधर, ए बशी घे, ए बरफ कर बाजूला, बशी घे, बशी घे.
ए सुरमा एक दोन ठेव त्या त्या.
नाही गेला बर्फाच्या बाजूला
काळा बस काळा बस, अजून संप नाही बघला का नाही, खण संपत नाही अजून.
बरा कमी पडला म्हणून
तशी काय बाजू बाजू.
काय बोलता,
बरा कमी पडला म्हणून आवराला बोल भरले.
अरे हो
जर आमचा बर्फ संपला नसता ना सगळं घण भरलं असतं.
ए अमोल, ते पाचवं वरती करायली.
मेरा उचलताना असं त्याचा हे त्याला पोर मिळेल ना.
बघा कारला कोण गेलाय बघा, त्याचा मोठा एक उचलाच आहे अजून
मावरा फुगला तरी चालेल,
दिसलं पाहिजे.
मेन म्हणजे कल्पितचा फुगला तरी चालेल.
ए या कोणतरी मारा, ए
आला.
ए काक मारो कोणतरी.
कडक कडक.
म्हणता नाही.
ऐ
त्याचा तुला जरा कोण आहे वाटते आपला
ए ए काकू बहुत ठंडा हो गया दोनों का.
कसा आहे मावरा?
ए धीरज
ये बांधा हुआ है,
ये बाबा
तो उतरू का बहीण
निकल निकल वो
ये फालकावर तक्रा
का नाही के चौकार
लय मोड वजन आहे रे ते.
डायमंड.
ए बा आलं बघ, ये करंजाचा युट्यूबर आलं बघ, इकडे बघायला आलं बघ. ए बघा मावरा, याला मावरा बोलता ना. ए भाई नाकवा, याला मावरा बोलता ना.
लावून दे, लावून तो लावून तो.
बघ ए श्रीनाथ ठीक आहे
एक तांबी पण इथे जाऊन ठेव.
तर मग काय फायदा आहे?
वो सामने लगा ना.
खजाना आणलाय बघा त्याने.
बाबा.
काय हाय
गेले
काय काय
यो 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 योच तो याचीच वाट बघत होतो, याचीच वाट बघत होतो.
ए दादा, रॉड fishing.
रॉड fishing, सगळा रॉड fishing, सगळा रॉड fishing.
ए बाबा, रॉड fishing एवढा आई साहब.
इधर रख, इधर सुरमई इधर रख.
या सगळ्या जागा बिगा फक्त Belpadkar दादा त्यांच्या टीमला माहिती आहे.
काम पच्चीस
तो ए दादा, या जागा तुमच्या टीमला माहिती आहेत ना, सांगत नाही कोणला.
मग. ए भाई हे बघ, तो तो ते बाजूला माणूस आहे बघ. डायलॉग आला इकडं.
वो सकला ए दोन्ही पण जा.
बघताय
काय काय अरे राज,
ये घुसा
कसा हाय माल.
ये बर्फाशी काय येतंय बस.
ए देवा पटकन, देवा कारा पटकन, कारा पटापट.
जास्त तुला काय नाही, वरती रेजा तू, वरती रेजा. अक्रम काय अक्रम भाई, वो चूल्हा उठा के उधर रखो अपने सामने उधर रखो.
भाई भाई कसा मग <laughs> भाई मा भाई माल कसा आहे माल?
दादा, ड्रायव्हरने आपली गाडी आणली. हा, ड्रायव्हरने आपली गाडी आणली बीएमडब्ल्यू. माल खजाना खजाना आहे. या जागा आम्हाला सांगा दादा.
लुटली ना, जाऊ नाही शकत तू, सांगून पण जाऊ नाही शकत. व्हिडिओ मध्ये मग क्लिअर जागा सांगल्या.
नको बाबा, नको बाबा.
बाबा इकडची इकडं अजून खणाची मावरा करायचं काम चालू आहे आणि यो मावरा बघताय ओ एम जी कडक. भाई बा आपला लाईव्ह आहे बघतो भाई, लाईव्ह आहे आपला.
मोठा sakala कोणला मिळलाय?
अगे वलिया
तर चला मंडळी, आजचा जो तुम्हाला मी तहलका जो दाखवणार आहे ना, दाखवलाय ऑलरेडी, तो बघा. न्यू बॉम्बे अँगलर सहा तहलका आहे, फक्त एक दिवसाचा आहे. आम्हाला आमचा सगळा सामान संपला, म्हणजे आमचा बर्फ वगैरे संपला, वादळ झाला, त्याच्यामुळे आम्हाला रिटर्न यायला लागला. आणि यो मावरा बघताय आजचा असं या fishing चा, फक्त दोन संपती मारले आणि दोन संपतीमध्ये काम पच्चीस करून टाकलाय बघताय. कसा वाटला मावरा? मावरा कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर. <laughs> मच्छर मच्छर बाकी काही नाही.
मच्छर गलती से मिस्टेक हो गया.
चला बाय बाय.
थांब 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 थांब, त्या हर्षदला बोलतो.
अरे ये तू.
फोटो घे कडक.
ये रा जा.